दर्यापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या येवदा ग्रामपंचायत येथील सदस्य सुयोग टोबरे यांनी गावातील विद्युत पुरवठा का बरं खंडित झाला या वादातून महावितरण कर्मचारी धीरज पटेल यांना महावितरण कार्यालयात जाऊन लगावली कानशिलात. विद्युत पुरवठा खंडित का बरं झाला या प्रश्नावरून महावितरण कर्मचारी धीरज पटेल आणि सुयोग टोबरे यांच्यात बाचाबाची झाली. पुढे याचेच रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी गावातील नागरिक देखील उपस्थित होते. सरकारी कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे मारहाण गावातील नागरिक करत असताना आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. आता यावर पोलीस काय कार्यवाही करतात हे पाहणे योग्य ठरणार आहे.
शिवाय देऊ राहिला ना?
पोलीस स्टेशनला फोन लाव. आणि हान तू नको करू.
आणि मला
हान तू करू नको. तुझ्या काम जे आहे, तुझं काम जे आहे ते काम कर.
हा. मी बोललो काय?
तुझं काम जे आहे ते काम कर.
मी काय बोललो?
हा.
तुम्ही पोलीस
तुझं काम जे आहे ते काम कर. हा, लाव पोलीस स्टेशनला फोन लाव.
पोलीस स्टेशनला फोन लाव ना पहिले.
लावा, लावा.
लाव फोन, लाव, पोलीस स्टेशनला लाव.
लावून टाका फोन.
हा, लाव.
लावून टाका. पण कसं आहे माहिती का, आपलं चुकलं.
काय चुकलं?
नाही, नाही,
मी काय म्हणतो, इथं ऑपरेटरचं काम काय आहे? मला फॉल्ट माहित राहील.
तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना.
तू
बरोबर आहे ना? तर इथं मला तुम्ही सांगा पहिले की इथं फॉल्ट ऑपरेटरला माहित राहील की वायरमॅनला माहित राहील? मला तुम्ही सांगा पहिले. गावंड्याचा कोणी कॉल रेकॉर्डिंग दाखवा ना.
माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे.
रेकॉर्डिंग, हो.
दाखवून तुला काय लागतं?
हा, ते तुम्ही म्हणता ना. पोलीस स्टेशनमध्ये दाखवा ना, हो ना.
हा, तुझ्या इंजिनियरला बोला.
अरे, एक इंजिनियरला काय बोलू?
बोला, तुझ्या
इंजिनियरला काय बोलू? शिवाय दिला ना इथं?
हा, हा, हा.
दारू पिऊन इथं शिवाय दिला ना?
बिलकुल, बिलकुल. बोला.
अरे, हो.
बोला.
अरे बा.
हे झापडी मारली हे सांगतो.
अरे हो, लावला दिमाग खराब करू नका रे फालतू तू. दिमाग खराब करू नका तू.
हे सांगतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.